कवठेगुलंद इथल्या वाड्या वस्त्यावर प्रचाराच्या निमित्ताने पोहोचला प्रशांत शहापुरे. आलास जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपचा अधिकृत उमेदवार प्रशांत शहापुरे कवठेगुलंद येथे शुक्रवारी प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी स्वामी समर्थ मंदिरात असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत प्रशांत शहापुरे यांनी स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन प्रचाराचा श्रीफळ वाढवला. त्यानंतर प्रत्येक घरात जाऊन इथले रस्ते, पाणी तसेच प्रलंबित मूलभूत प्रश्न मार्गी लावण्यासाठी भाजपाला साथ द्या, मला निवडून द्या असे आवाहन प्रशांत यांनी मतदारांना केले. यावेळी अनेक वाडी वस्त्यांसह गावातून प्रशांत यांनी काढलेली प्रचार पदयात्रा आज लक्षवेधी ठरली आहे. भारतीय जनता पार्टीने देशात आणि राज्यात केलेली विकास कामे आणि आणलेली कल्याणकारी योजना या जोरावर पुन्हा एकदा मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी मी निवडणूक रिंगणात उभारलोय असे प्रशांत शहापुरे यांनी मतदारांना सांगून या निवडणुकीत भरघोस मतांनी निवडून द्या असे आवाहन केले. यावेळी मतदारांनी उत्स्फूर्त पाठिंबा व्यक्त केला आहे. या प्रचार फेरीत सदाशिव आंबी, महेश देवताळे, प्रमोद भेंडवडे, राजू पाटील, महादेव सणबे सर, राहुल नरके, योगेश कवटेकर, विनोद मांजरे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.